डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या बरोबरीने त्यांच्यानंतर त्यांनी कुटुंबाला आधार दिलेला आहे. जरी राणादादा दुसऱ्या पक्षात असले तरी एक त्यांचा राणादादांना मानसिक आधार होता. प्रत्येक क्षणाला त्यांची साथ होती. ॲक्च्युली आठ पंचेचाळीसला ही सगळी घटना झाली, पण आठ पस्तीसला त्यांनी राणादादांना फोन केला होता आणि म्हणजे दुसऱ्या दिवशी सी एम साहेब आणि डी सी एम साहेब शिंदे साहेब येणार होते. तर त्यांच्या येण्याबद्दल राणा म्हणजे त्यांनी फोन केला आणि म्हणाला, राणा मी येऊ शकत नाहीये, पण मी नक्की मंत्री लेवलच्या माणसाला पाठवतो, अर्चना उभी आहे ना. म्हणजे जे कुटुंबाच्या वतीने, त्यामुळे आम्हाला खूप मोठं दुःख झालंय. सुनेत्रा त्यांना डी सी एम झाल्याबद्दल आपण विचारलं, निश्चित अभिमान आहे. तेरची मुलगी आणि तेरची मुलगी फक्त सुनेत्रा अजित पवार हा विषय नाहीये. सुने सुनेत्रा आत्यांनी तळागाळात काम केलेलं आहे. म्हणजे त्यांचं स्वतःचं गाव काटेवाडी निर्मलग्राम करण्यापासून शहाऐंशी गावं निर्मलग्राम करण्यापर्यंत एक शांतपणे त्यांनी अजित काकांच्या पाठीशी उभं राहिलं आणि पवार कुटुंबामध्ये एक शांत संयमी आणि ग्राउंडवर काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांनी आता किती चाळीस एक वर्ष झाली असतील काम करतायत ते लग्न झाल्यापासनं. वेगवेगळे समारंभ, हळदी कुंकू आहे ते असं नाही, खालच्या ग्राउंड लेवलवर जलसंधारणाची पण एवढी कामं केली. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, त्यांनी त्यांच्या काटेवाडीमध्ये हा जो निर्णय, म्हणजे असं काही नाही की ते अचानक राजकारणात आलाय किंवा त्यांना काही अनुभव नाहीये.